जालन्याच्या जुना मोंढा भागात व्यापाऱ्यास मारहाण करून लुटणारा सहावा आरोपी जेरबंद. आरोपीच्या ताब्यातून पाच लाख नव्वद हजार रुपयांची रोख रक्कम, एक नकली पिस्टल, एक मोटरसायकल व दोन मोबाईल जप्त. सदर बाजार डीबी पथकाची कारवाई. जालन्याच्या जुना मोंढा भागात व्यापाऱ्यास मारहाण करून लुटणारा सहाव्या आरोपीस पोलिसांनी जेरबंद केलंय. यश विजय देशमुख, वय वीस वर्ष असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपीच्या ताब्यातून पाच लाख नव्वद हजार रुपयांची रोख रक्कम, एक नकली पिस्टल, एक मोटरसायकल व दोन मोबाईल पोलिसांनी जप्त केली आहे. सदर बाजार डीबी पथकाने ही कारवाई केली आहे. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास चार ते पाच अज्ञात आरोपींनी व्यापारी घनश्याम अग्रवाल, वय साठ वर्ष, राहणार संभाजीनगर जालना यांना जुना मोंढा परिसरातील गुरुमुख होजियरी कापड दुकानाच्या समोरील गल्लीमध्ये मारहाण करून त्याच्या जवळील बारा लाख पन्नास हजार रुपयांची रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना गुन्हे शाखेच्या पोलिसांनी यापूर्वी पाच जणांना अटक करून त्यांच्या जवळून सहा लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला होता. या जबरी चोरीमधील एक आरोपी फरार होता. या फरार आरोपीला सदर बाजार डीबी पथकाने अटक केली असून त्याच्या ताब्यातून उर्वरित चोरी गेलेली पाच लाख नव्वद हजार रुपयांची रोख रक्कम देखील जप्त करण्यात आली आहे.
दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी रात्री सव्वा नऊच्या दरम्यान जुन्या मोंढ्यामध्ये जी घटना झालेली होती व्यापाऱ्यांना लुटण्याची, त्यामध्ये एकूण साडेबारा लाख रुपयांची रक्कम लुटण्यात आलेली होती. पाच आरोपी आपण अटक केलेले होते. त्यांच्याकडनं पहिल्या टप्प्यामध्ये पाच लाख रुपये दोन आरोपींकडनं आपण जप्त केले होते. पाच लाख आणि वरती काही एक चार पाच किरकोळ रक्कम होती. त्यानंतर उर्वरित जे तीन आरोपी अटक केलेले होते त्यांचं आम्ही डिटेल इंटरोगेशन केल्यानंतर त्यांच्याकडून आम्हाला साधारणपणे पाच लाख नव्वद हजार रुपयाची कॅश परत आम्ही जप्त केलेली आहे या गुन्ह्यात लुटलेली. आणि त्याबरोबरच यांना गुन्ह्याची माहिती देणारा, याबद्दल टीप देणारा जो आरोपी आहे यश देशमुख नावाचा, त्यालाही आम्ही या दरम्यान अटक केलेली आहे. असे एकूण सहा आरोपी यात अटक झालेले आहेत आणि एकूण अकरा दहा लाख नव्वद हजार रुपयांची रक्कम चोरीला गेलेली किंवा लुटण्यात आलेली आम्ही या गुन्ह्याच्या दरम्यान जप्त केलेली आहे, आरोपींकडनं रिकव्हरी केलेली आहे त्याची.
मुद्देमाल काय काय त्यांच्याकडून करण्यात आलं?
त्याशिवाय त्यांच्याकडनं जे गुन्ह्यात वापरलेले मोबाईल आहेत, एक मोटरसायकल आहे ती जप्त केलेली आहे आणि एक या गुन्ह्यात त्यांनी वापरलेलं नव्हतं परंतु खेळण्यात टाईप म्हणता येईल किंवा भीती दाखवण्याकरता इयरगन अशी त्यांनी एक होती एका आरोपीकडे मिळून आलेली झडतीमध्ये, ती पण आपण जप्त केलेली आहे. त्याचा उद्देश काय होता हे की अजून समजलेलं नाही आहे, इंटरोगेशनमध्ये ते समजेल.
अजून काही करण्याचे प्रयत्न केलेला होता?
एक इथं शहरामध्येच दुसऱ्या दिवशी ही घटना घडल्यानंतर अठ्ठावीस डिसेंबरलाच असा एक प्रयत्न झा झालेला होता लूटमारचा, त्यामध्ये पण याच आरोपींनी तो केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याशिवाय टेंभुर्णीला एक गुन्हा केलेला आहे, त्यामध्ये पण यांचा रोल निष्पन्न झालेला आहे. आम्ही आता आमच्याकडचा तपास पूर्ण झाल्यानंतर त्यांना टेंभुर्णीच्या गुन्ह्यात हस्तांतरित करणार आहोत.